लिंपणगाव ग्रामपंचायतीची ही नवी इमारत केवळ एक बांधकाम नसून इतर ग्रामपंचायतींसाठी प्रेरणादायी उदाहरण ठरेल. श्रीगोंदा तालुक्यातील इतर ग्रामपंचायतींनीही या धर्तीवर विकासाची दिशा निश्चित करावी, असं प्रतिपादन लिंपणगावच्या नवीन इमारतीच्या लोकार्पण प्रसंगी आमदार विक्रम पाचपुते यांनी केलं. श्रीगोंदा तालुक्यातील लिंपणगाव ग्रामपंचायतीच्या नव्यानं उभारण्यात आलेल्या प्रशस्त, सुसज्ज आणि अत्याधुनिक इमारतीचं उद्घाटन आमदार विक्रम पाचपुते यांच्या हस्ते पार पडले. तर माजी मंत्री बबनराव पाचपुते, नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, सदा फाउंडेशन अध्यक्ष सुनंदा सदाशिव पाचपुते, जिल्हा परिषद सदस्य रमेश गिरमकर, गटविकास अधिकारी राणी फराटे यांची प्रमुख उपस्थिती होती. सुमारे चाळीस लाख रुपये अधिक खर्चून साकारलेली ही नवी ग्रामपंचायत इमारत ग्रामस्थांसाठी अनेक सुविधा एकत्रितपणे उपलब्ध करून देणारी असून गावाच्या विकासाला गती देणारी ठरणार आहे. याप्रसंगी आमदार विक्रम पाचपुते, माजी मंत्री बबनराव पाचपुते, ग्रामपंचायत सरपंच यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज लिंपणगाव गावच्या या ग्रामपंचायतीच्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. उद्घाटन होत असताना एक म्हणजे काय म्हणणार, एक चांगली बातमीसुद्धा गावाला मिळालेली आहे की गावाचं विभाजन होऊन आता गावाच्या एका ग्रामपंचायतीचे जे चार ग्रामपंचायती होत आहेत, त्यामध्ये नवीन तीन ग्रामपंचायती या तयार झालेल्या आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या वतीने या तीन गावांना सुद्धा आपण नवीन ग्रामपंचायत कार्यालय द्यायची व्यवस्था करतोय. आता एकदा ग्रामस्थांनी मिळून जागा ठरवली की तात्काळ त्याचा प्रस्ताव केला जाईल आणि त्या त्या गावांना सुद्धा ग्रामपंचायती मिळतील अशी या ठिकाणी नक्कीच अपेक्षा आहे. आणि आता हे लिंपणगावचं जे ग्रामपंचायत कार्यालय असेल ते नक्कीच एक काय म्हणणार, एक ट्रेडमार्क म्हणा किंवा एक आयकॉन तयार झालेला आहे. त्यामुळे ह्या धर्तीवरती इतर सर्व ग्रामपंचायती होतील, सुसज्ज अशा ग्रामपंचायत कार्यालय होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
तालुक्यामध्ये जे प्रमुख मोठी गावं आहेत त्यातलं अत्यंत चांगलं गाव म्हणून लिंपणगावकडे पाहिलं पाहिलं जातं. आणि या गावामध्ये आज ग्रामपंचायतच्या माध्यमामधून नवीन नूतन इमारतीचं बांधकाम या ठिकाणी अतिशय सुसज्ज आणि सर्व सोयीयुक्त असं या ठिकाणी झालेलं आहे. ग्रामस्थांच्या माध्यमामधून खरं तर ही फार मोठी इमारत आपल्या गावाला या ठिकाणी आज प्राप्त झालेली आहे. तिचं नुकतंच या ठिकाणी आता उद्घाटन झालेलं आहे. आणि आज या गावामध्ये जर आपण पाहिलं तर सगळ्या दृष्टीनं अतिशय सुसज्ज असणारं गावातील बहुतेक सर्व सुविधा या ठिकाणी आता पूर्ण होत आलेल्या आहेत. परंतु अलीकडच्या काळामध्ये नवीन शासनाच्या निर्णयानुसार या गावचे चार ग्रामपंचायती झालेल्या आहेत आणि त्यामुळे निश्चितच भविष्यकाळामध्ये या गावामध्ये काही अडीअडचणी निर्माण होऊ शकतात. महसुलाचे जे महत्त्वाचे प्रश्न होते ते या ठिकाणी थोडेसे कमी होणार आहेत. परंतु गावाची लोकसंख्या आणि गावाची प्रगती जर पाहिली तर या ठिकाणी आता जवळजवळ सगळ्या सुविधा या ठिकाणी मिळाल्या आहेत.
आणि उद्या तीन चार ग्रामपंचायत झाल्यामुळे त्याही गावांच्या विकासासाठी आपण सर्वजण या ठिकाणी कटिबद्ध आहोत. लवकरात लवकर त्या गावांना गावाच्या इमारती कशा ग्रामपंचायतची इमारती होतील, या सुविधा कशा देता येतील यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. परंतु लिंपणगावच्या सर्व सदस्यांचं मनापासून या ठिकाणी त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा देईल की त्यांनी प्रामाणिकपणे, एवढं मोठं गाव होतं परंतु प्रत्येक वाड्या वस्त्यावरती प्रत्येक गावाच्या अडीअडचणीच्या गोष्टीमध्ये म्हणजे अशी एकही गोष्ट राहिली नाही. हे चार पाच ग्रामपंचायती जरी झाल्या तरी प्रत्येक ठिकाणी यांनी या ठिकाणी स्मशानभूमी असेल, त्याचप्रमाणे तिथल्या सुविधा असतील, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा असतील, त्याच पद्धतीने या ठिकाणी मागासवर्गीयांच्या सुविधा असतील, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं या गावाच्या जडणघडणीमध्ये संपूर्ण गावातील या लोकांनी अतिशय महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावून चांगलं काम केलं आणि या वर्षी तर या सदस्यांनी भौतिक सुविधा सर्व पूर्ण केलेल्या आहेत. त्याबद्दल सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी आणि ग्रामस्थांना मनापासून शुभेच्छा देईल की प्रामाणिकपणे जर आपण काम केलं तर किती बदल घडू शकतो हे दाखवण्याचं काम यांनी या ठिकाणी केलं. नवीन इमारतीच्या निमित्तानं ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांचं, ग्रामस्थांचं या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जनतेच्या सेवेसाठी एक नवीन एक इमारत उभारलेली आहे. आज नवीन इमारतीचं काम झालं. समज की माझ्या काळातच व्हायना एक मै साधारण सरपंच म्हणून, पण आम्ही चार विभाग केले तर त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही भाग घेणार आणि सारखे वाटण्या करणार, त्यांचे बी आम्ही ते मंगलचे हे ग्रामपंचायत उभारून देणार.
या नूतन इमारतीसाठी तालुक्याचे विद्यमान आमदार विक्रमसिंह दादा पाचपुते यांच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदेचा जो काही शेष आहे पंचवीस पंधराचा, ह्याच्या माध्यमातून जे पंचेचाळीस लाख रुपये आपल्या ग्रामपंचायतला उपलब्ध होऊन हे जे सुसज्ज अशी इमारत हे दोन्हीच्या सहकार्याने उपयोग झाले. याच्यामध्ये एकूण भाऊसाहेब झालेले जगताप भाऊ जगताप भाऊसाहेब, मोरकुटे भाऊसाहेब, धायगुडे भाऊसाहेब या सर्वांचे सरपंच आणि यांनी जे मार्गदर्शन करून यांनी जे पैसा उपलब्ध करून दिला त्यांच्या माध्यमातून एक चांगली प्रशस्त अशी इमारत उभा राहिलेली आहे. श्रीगोंदा तालुक्यातली एक सर्वात प्रशस्त अशी मोठी इमारत, सर्व सोयी नियुक्त अशी इमारत उपलब्ध झाली आहे ग्रामपंचायतमध्ये.
उद्घाटन प्रसंगी सरपंच शोभा किसन कोकाटे, उपसरपंच कृष्णा आप्पासाहेब रोडे, ग्रामपंचायत सदस्य अरविंद कुरुमकर, सुधाकर पवार, विशाल कुरुमकर, शामराव लष्करे, संतोष चव्हाण, संदीप कुरुमकर, शुभांगी सूर्यवंशी, मीक्षा ठोसर, मनीषा रंधवे, सुरेखा जंगले, छाया रेवगे, उषा सावंत, शिल्पा गायकवाड, संगीता अनंतरे, सुरेखा गायकवाड, ग्रामपंचायत अधिकारी बी एस धायगुडे, ग्रामस्थ तसेच स्थानिक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित ग्रामस्थांनी नूतन इमारतीसाठी समाधान व्यक्त केलं आणि विकासाच्या दिशेनं टाकलेलं हे पहिलं पाऊल स्वागतार्ह असल्याचं म्हटलं. कार्यक्रमाचे संयोजन अत्यंत सुरळीतपणे पार पडले असून ग्रामपंचायतीच्या पुढील विकास योजनांबाबतही यावेळी चर्चा झाली. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.